दोनच दिवसापूर्वी घरातील दोन माणसंचं निधन झाल्याने घरामध्ये दुःखाचं सावट आहे. अशा परिस्थितीमध्ये आंबेडकर जयंती करायची का नाही या संदर्भामध्ये कार्यकर्त्यामध्ये संभ्रम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं आयुष्य समर्पित केलं आणि पिढ्यानपिढ्यांना जन्म दिला. माणसं येत असतात, जात असतात, परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही वर्षातून एकदाच होते आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समर्पणामुळं हा आपल्याला श्वास मिळालेला आहे, हे जीवन मिळालेलं आहे. त्यामुळं आपल्या घरातलं दुःख कितीही मोठं असतं तरीसुद्धा आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही नेहमीसारखीच उत्साहाने आणि मोठ्या जोशाने करायची. पुणे शहरामध्ये आपल्या संबंधित असलेली जवळजवळ साडेतीनशेच्या वर आंबेडकर जयंतीची मंडळ आहे. या सर्व मंडळांना माझं आव्हान आहे की आपण आपल्या वस्तीमध्ये, आपल्या विभागामध्ये नेहमी प्रणा प्रमाणे पारंपरिक आंबेडकर जयंतीच्या अभिवादनाच्या मिरवणुका काढायच्या आणि घराघरावर निळे झेंडे लावायचे. हजारोच्या संख्येने आपण बाबा मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चौदा एप्रिल रोजी नतमस्तक व्हायचे आणि या नतमस्तक होत असताना आपलं दुःख बाजूला ठेवायचं आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक होण्यासाठी आपण आजपासून आंबेडकर जयंतीच्या तयारीला लागूया. सर्व पुणे शहरातील आंबेडकरी जयंतीच्या मंडळांना माझं आव्हान आहे की दुःख वगैरे काही नसतं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती हीच आपल्यासाठी जीव की प्राण आहे. त्यामुळे ती नेहमीप्रमाणे जोशाने करायची. अभिवादन मिरवणुका होणार, घराघरावर निळे झेंडे लागणार आणि संध्याकाळी सात वाजता मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या इथे नतमस नेहमीप्रमाणे नतमस्तक व्हायला आल्यावर हजारोच्या संख्येने आपण त्या ठिकाणी तथागताचरणी बुद्धवंदना घेऊ आणि आंबेडकरी जयंतीच्या संपूर्ण आपल्या जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.